भावांनो, माझं यूट्यूबचे चॅनल आहे आणि त्या यूट्यूब चॅनलवरती सद्गुरू बाळूमामांचे पण मी व्हिडिओ टाकत असतो. तर ते एक सद्गुरू बाळूमामांचा एक व्हिडिओ टाकल्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये अशी एक कमेंट आली, ती तुम्ही वाचू शकता. त्या ह्याच्यामध्ये तो व्यक्ती मला म्हणत आहे की बाळूमामांच्या एवढ्या एवढ्या मेंढ्या मेल्या त्या, तेव्हा तुमच्या बाळूमामांनी काय केलं? आता ते ते व्यक्ती कुठल्या मेंढ्याबद्दल बोलत आहेत मला माहीत नाही, की ते मामांचीच मेंढरं होती का ते दुसऱ्या धनगराची मेंढरं होती. जरी ती बाळूमामांची बकरी असली तरी पण मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की जेव्हा सद्गुरू बाळूमामा स्वतः होते त्यावेळेस पण सद्गुरू बाळूमामांची मेंढरं वारत होती, मरत होती. असं नाही की ते आत्ताच घडत आहे. मामा ज्यावेळेस होते त्यावेळेस पण ती गोष्ट घडत होती. तर तुम्ही आत्ता म्हणाल की सद्गुरू बाळूमामा जगाचे मालक आहेत तरी आणि ते त्यांच्या मेंढ्यांना ही करू शकत नाहीत का? तर भावांनो, तसं नाही आहे. सद्गुरू बाळूमामा जरी एक देव असले तरी ते त्यांच्या शक्तीचा उपयोग स्वतःसाठी त्यांनी कधीच केला नाही. मामा ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस पण बकरी आजारी पडायची, मरायची, त्यावेळेस बाळूमामा डॉक्टरांना बोलवून औषध पाणी करत होते. पण त्यांनी त्यांच्या शक्तीचा उपयोग त्यांच्यासाठी स्वतःसाठी कधीच केला नाही. मामा करू शकतात तर एका क्षणात करू शकतात. आणि आजही बकऱ्यामध्ये असं भरपूर वेळा घडतं की छोटे छोटे पिल्ले असे ना का हे पावसामुळे इकडं तिकडं सहसा असं घडत नाही की बकरी आजारी पडतात, मरतात, पण क्वचित क्वचित कुठं कुठं घडतंच. असं नाही की अजिबात घडत नाही, मामांची बकरी आहेत म्हणल्यावर नाही. ह्याच्यातनं काय घडतं की बाळूमामा जरी असले तरी त्यांनी स्वतःसाठी किंवा स्वतःच्या ह्याच्यासाठी कधी आपल्या शक्तींचा उपयोग केला नाही. आणि हा व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. जय बाळूमामा.